नमस्कार, मी महेश अंबाजी कदम, ऑटोरिक्षा टॅक्सी चालक मालक महासंघाचा अध्यक्ष आणि नवनिर्माण रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटना संस्थापक अध्यक्ष. मी आज रोजी आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पालघर जिल्ह्यातील रिक्षा चालकांना सांगू इच्छितो की मुंबई महानगर प्रदेश परिवहन प्राधिकरणाने आपणास ऑटोरिक्षा आणि टॅक्सीची भाडेवाढ दिलेली आहे. ह्या भाडेवाढी संदर्भात मीटरचे रिकॅलिब्रेशन जे करायचं आहे ती मुदत आपल्याला एक फेब्रुवारी ते तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत दिलेली आहे. या दरम्यानच्या काळामध्ये आपण आपल्या मीटरचे रिकॅलिब्रेशन करून घ्यायचं आहे. विशेष करून वसई आणि पालघर तालुक्यातील चालकांना ह्या मीटरचं रिकॅलिब्रेशन कर करणे अनिवार्य आहे. उर्वरित जे काय पालघर जिल्ह्याचे तालुके आहेत त्या ठिकाणी स्वतंत्रपणे प्रादेशिक परिवहन प्राधिकरण स्थापित झाल्या कारणास्तव त्यांना किंवा त्या सं प्राधिकरणाचे अध्यक्ष कले जिल्हाधिकारी असल्या कारणास्तव त्यांची भाडेवाढ जी आहे ती वेगळ्या स्वरूपात जाहीर करण्यात येणार आहे. परंतु तत्पूर्वी आपण पालघर तालुक्यातील आणि वसई तालुक्यातील जे माझे ऑटोरिक्षा चालक बांधव आहेत त्यांनी आपल्या मीटरचं रिकॅलिब्रेशन, सद्यस्थितीत असलेले मीटर हे आपलं भाडं तेवीस रुपये आहे आणि एम एम आर टी एने जाहीर केलेल्या भाड्यानुसार जे सव्वीस रुपये भाडे मिळाले आहे ते भाडंनुसार मीटर रिकॅलिब्रेशन करणं अत्यंत आवश्यक आहे. ते आपण जी काही मुदत दिलेली आहे ती एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून ते तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत ही मुदत आपल्याला देण्यात आलेली आहे आणि ह्या मुदतीमध्ये आपण आपल्या मीटरचे रिकॅलिब्रेशन करून घेणं बंधनकारक आहे. मीटर भविष्यामध्ये चालू असणं किंवा त्याप्रमाणे भाडं घेणं हे बंधनकारक होणार आहे आणि त्यामुळे आपण कुठल्याही आर्थिक भू भूबंध बुंदण भुर्दंडाला बळी न पडता आपण वेळेत त्या मीटरचं रिकॅलिब्रेशन करून घ्यावं. कारण मागील दोन हजार बावीसमध्ये सुद्धा असेच रिकॅलिब्रेशनमुळे अनेक लोकांनी न केल्यामुळे त्यांना पाच पाच हजाराचा भुर्दंड बसलेला आहे. त्यामुळे एम एम आर टी एने दिलेल्या मुदतीमध्ये आपण ते करून घ्यावे. न केल्यास कदाचित त्याचा दंड जो आहे तोही आकारण्याचे सूचना आपल्याला दिल्या जातील. त्यामुळे आपण कुठल्याही आर्थिक दंडाला बळी न पडता ठरवून दिलेल्या वेळेमध्ये. खास करून मी पुन्हा तुम्हाला सांगतो की वसई तालुका आणि पालघर तालुक्यातील हे दोन तालुके जे मुंबई महानगर प्रदेश परिवहन प्राधिकरण क्षेत्रामध्ये समाविष्ट असल्याने या दोन्ही तालुक्यातील चालकांना हे मीटर रिकॅलिब्रेशन करणं आवश्यक आहे. त्यामुळे आपण ते वेळेत करून घ्यावे म्हणून मी आपणास आवाहन करत आहे. तरी आपण आपल्या संघटने सदस्य सदस्य असतील, आजूबाजूच्या स्टँडचे लोक असतील, यांना जनजागृती करून मीटरचे रिकॅलिब्रेशन करण्यास प्रवृत्त करा, जेणेकरून त्यांना बसणारा भविष्यातील आर्थिक भुर्दंड हा बसणार नाही. तरी पुन्हा एकदा विनंती करतो की एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्याला ही मुदत दिलेली आहे. या मुदतीमध्ये आपण ते मीटरचं रिकॅलिब्रेशन करून घ्यावं ही आपणास मी हात जोडून विनंती करतो आणि तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.